नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सोयाबीन वडीची भाजी. त्यासाठी मी इथे पाव केजी सोयाबीन घेतलेली आहे. ती मी ऑलरेडी पाण्यामध्ये 15 मिनटं भिजून घेतली, त्यामध्ये थोडं मीठ टाकून. आता मी इथे गरम पाण्यामध्ये पण 1-2 मिनटं शिजून घेणार आहे. त्यांनी काय होईल, आपली जी soyabinchi bhaji आहे ती लवकर शिजेल. त्यासाठी मी इथं 1.5 ते 2 ग्लास पाणी घेतले. त्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे आणि याला थोडंसं उकळी आल्यानंतर पाण्याला सोयाबीनची वडी आपण टाकून घेणार आहोत. पातेल्यातले पाणी आपले गरम झाले आहे. त्यानंतर आपण जे सोयाबीनची वडी आहे त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपल्याला 2 मिनिटं सोयाबीनची वडी या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची. हे बघा, 2 मिनिटं आपण सोयाबीन वडी पाण्यामध्ये उकळून घेतली आहे. तुम्हाला अशी आपली वडी दाबतीये छानपैकी येथे शिजली आहे. तर आपण मग ही वडी पाण्यातून काढून घेणार आहोत. हे बघा, अशा चाळणीमध्ये आपल्याला नितरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आपण आता थंड पाणी टाकून घेतले आहे सोयाबीनच्या वडीमध्ये. आता ही पूर्ण आपल्याला पिळून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला अशी पाणी याच्या वडीमधलं पूर्ण काढून घ्यायचंय. आता आपण इथे एक भांडं घेऊ. त्या भांड्यामध्ये सोयाबीन वडी आपण टाकून घेणार आहे. आपली जी चाळणी असते त्या चाळणीच्या साहाय्याने मी दही पूर्ण गाळून घेतले, त्यामुळे एकदम असं स्मूथ असं दही बनतं. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पातेल्यात मिक्स करायचे हे मसाले ॲड करून घेऊया. 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धनजिरा पावडर, अर्धा चमचा मीठ. हे छान मिक्स करून घ्यायचे.
अद्रक लसूणची पेस्ट पण याच्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहे. त्यामुळे आपलं हे मिश्रण खूप टेस्टी असं बनून तयार होईल. आपल्याला 15 मिनिटं हे मिश्रण रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल आता इथे आपले तापलेले आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे 1 चमचा जिरं. जिरं आपलं छान तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहेत 2 तमालपत्र, 3 काळी मिरी, 3 लवंगा, सुंठ आणि दालचिनीची पावडर अर्धा चमचा. त्यानंतर आपण 3 मोठ्या साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. मिठाने आपला जो कांदा आहे तो लवकर परतला जातो. कांदा आपला परतल्यानंतर आपण थोडे मसाले टाकून घेऊया. ऑलरेडी आपण सोयाबीनमध्ये मसाले टाकून घेतलेले आहे, तर त्यानुसार आपण इथे थोडे कमी प्रमाणात यूज करणार आहे. अर्धा चमचा मी इथे मिरची टाकली आहे. ऑलरेडी मी मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे मी परत मिठाचा वापर करणार नाही आहे. आणि इथे अर्धा चमचा मी काळा मसाला टाकणार आहे. आपण एक टोमॅटो कट करून घेतला होता, तो टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे छान. कांदा, टोमॅटो, मसाले छान आपले तेलामध्ये परतले आहेत. तर आता आपण जी सोयाबीन मिक्स करून ठेवली होती ती टाकून घेणार आहे. सोयाबीनची वडी आपण मिक्स करून घेऊया छान. कमी गॅसवरती आपल्याला तेल सुटेपर्यंत हलवत राहायचे. दही, सोयाबीन, आपले मसाले छानपैकी शिजवून घ्यायचे. हे बघा किती छान मस्त तेल सुटलंय. कमी साहित्यात घरगुती पद्धतीने बनवलेली भाजी. आपण पाणी टाकून घेऊया गरम केलेलं. कमी गॅसवरती 10 मिनिटं आता आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपलं भाजी जी आहे छानपैकी शिजेल. चला तर आता झाकण काढून घेऊया. हे बघा किती छान अशी तरी सुटलेली आहे भाजीला आपल्या. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. कसुरी मेथी टाकणार आहे.
किती छान अशी तरी सुटलेली आहे. एकदम कमी तेलामध्ये मी भाजी बनवली. अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Baby, hold my hand. Take me one more time. I don't wanna be without you again.